आता मात्र आपल्याला ह्या अंतिम फेरीच्या सामन्याला या ठिकाणी सुरुवात होती. वादळ खारीकवाडा संघाचा हा नऊ नंबरचा जर्सी परिधान केला वादळ आता मात्र घोंगावतोय तो अर्थातच या शिरगावच्या प्रांगणामध्ये. समोर मात्र उभा ठाकला असेल अर्थातच सिद्दीक पनवेलकर, एक जबरदस्त मध्यरक्षक. आणि आता मात्र जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करतोय आपल्या गावाचा एक हुकमाचा एक्का सार्थ. त्याला प्रत्युत्तर प्रीतम कुमरोटकर. हा वेग आहे मित्रांनो ह्या खारीकवाडा संघाचा. ह्या वाऱ्यासारख्या वेगवान खेळाडूला तुम्ही ऍडव्हान्स टॅकल करू शकत नाही मित्रांनो, तुम्हाला सांघिक खेळ दाखवावा लागेल. यावेळेस हर्षद, हर्षदचा देखील आजचा परफॉर्मन्स वाखणण्याजोगा आहे मित्रांनो. सुरुवातीच्या सामन्यापासून हर्षदने जबरदस्त कामगिरी या ठिकाणी आपल्या संघासाठी केली आहे. त्याचं जे चीज या ठिकाणी मैदानावरती आपल्याला बघायला मिळतंय की संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाला. प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रीतम. यावेळेस मात्र सुंदर पकड. प्रत्युत्तर पुन्हा एकदा हर्षद. बोनस गुण ऑन असेल परंतु समोर एक अभेद असा डिफेन्स असेल जे भेदता भेदता अनेक संघांच्या नाकी नऊ आले, परंतु हर्षद देखील माघार घेणार नाही. प्रत्युत्तर दाखल. अनेक नवोदित खेळाडू आपल्याला ह्या खारीकवाडा संघाच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत.
तितकेच चांगले व दर्जेदार खेळाडू या ठिकाणी शिरगाव संघाच्या माध्यमातून देखील पुढे सरसावताना आपल्याला बघायला मिळत आहे. तत्पूर्वी चढाईसाठी हर्षद मशीनप्रमाणे कार्य करतो आपल्या संघाच्या विजयासाठी. मित्रांनो, दिनांक सात आठ नऊ फेब्रुवारी रोजी रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी वाशी पेण या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्या कबड्डी स्पर्धेचा आस्वाद घेण्याकरिता जायचं आहे. खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यातून तब्बल दोनशे छप्पन संघांचा सहभाग त्या स्पर्धेला असतो आणि नक्कीच तीन दिवस ही कबड्डी स्पर्धा चालते. अजिंक्यपद निवड चाचणी या सनी माघारी परत चढे चढे पुन्हा एकदा हर्षद. खोलवर चढाई केली तर निश्चितच जेरबंद होऊ शकतो आणि नक्कीच जेरबंद झाला. खोलवर चढायला पेनल्टी निश्चितच दिली जाईल. प्रत्युत्तर प्रीतम. बोनस गुण ऑन असेल परंतु काय प्रीतम प्रयत्न करेल. खाली त्या ठिकाणी कल्पेश असेल, अँकल होल्ड स्पेशालिस्ट.
आता मात्र वेळ होताना सात माघार घेतोय, त्याला प्रत्युत्तर एक नवोदित खेळाडू. आता मात्र थर्ड रेड बघा अल्पेश जबरदस्त मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. आता मात्र उत्तरार्धातल्या खेळाला या ठिकाणी सुरुवात होती. पहिली चढाई घेऊन सनी निघाला. फुलफेल असा डिफेन्स आपल्याला बघायला मिळतोय.
ते पॉईंटसाठी आता खेळते.
आश्रय नवघर या पुन्हा एकदा सनी या ठिकाणी शांत संयमाचा खेळ दाखवला जातोय सनीच्या माध्यमातून. आता मात्र थर्ड रेड हर्षदवर जबाबदारी असेल. पुन्हा एकदा चारास एक समीकरण आहे. मागच्या वेळेस देखील सेम सिच्युएशन होती, त्यावेळेस जेरबंद झाला होता, यावेळेस जेरबंद होईल का? नक्की झालाय प्रयत्न चांगला, परंतु रोखला जातो हर्षद मैदानाच्या बाहेर.
आता मात्र सामना बरोबरीवर का या पण सामन्यामध्ये पाच पाच चढाया बघायला मिळते. जबरदस्त मैदान, जबरदस्त नियोजन, जबरदस्त स्वयंसेवक साईनाथ शिरगाव. नक्कीच या ठिकाणी एक सुसज्ज असं नियोजन आणि या नियोजनाचा अंत आपण पाहतोय. याच साठी केला होता अट्टाहास की हा शेवटचा क्षण गोड व्हावा आणि अंतिम फेरी कोणत्या प्रकारे ही स्पर्धेला गालबोट न लागता खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या सहकार्याने कबड्डी स्पर्धा या ठिकाणी साजरी व संपन्न होत आहे. ॲडव्होकेट महेशजी मोहिते यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने साकारले गेलेलं हे कबड्डीचं स्वप्न या ठिकाणी पार पडतंय. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई, चढाईसाठी अर्थातच हर्षद थर्ड रेड स्पेशालिस्ट.
इथे लीड आहे, तीन लीड आहे इकडे, चार नाही नाही इकोल इकोल आहे ना.
आता मात्र थर्ड रेड जबाबदारी दिली आहे सात या खेळाडूवरती, परंतु यावेळेस डायव लगावली गेली आणि मात्र जागेवर रोखलं जात आहे, शमावलं जात हे वादळ. प्रत्युत्तरादाखल प्रीतम.
हो, ते लेट पडतात आकडा जरा.
सात सात या खेळाडूवर जबाबदारी असेल. आता मात्र निदान रेषेवर अडवलं गेलं. वा, जबरदस्त हँड टच. आता मात्र सनीवर जबाबदारी असेल. वा, जबरदस्त पकड आणि सामना संपतोय आणि विजय संघ ठरतोय वादळ खारीकवाडा. आपलं खूप खूप अभिनंदन असेल मित्रांनो.